सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे घोडाचुडी शिष्याला सांगात देणे. एक वेळेस स्वामी किष्किंध पर्वताकडून रस्त्याने जात असताना घोडाचुडीचे एक शिष्य उत्तर पंथाकडून किष्किंध पर्वताकडे जात असताना रस्त्यामध्ये भेट झाली. मग त्याने स्वामींना विचारले, देव हो, आपण कुणीकडून येत आहात व कुणीकडे जात आहात? तेव्हा स्वामींनी त्यांना आम्ही उत्तरापंथाकडे म्हणजे मध्य प्रदेशाकडे जात आहोत असे सांगितले. मग त्याने स्वामींना विनविले, देवा, माझ्यासोबत आंध्र प्रदेशात असलेला विवेकदेश किष्किंध पर्वतावर चला. तिथे मोठमोठी मनुधये आहेत, अनेक सिद्धसाधक आहेत, तिथे आमचे गुरु घोडाचुडी आहेत, छोटी व मोठी जंगले आहेत, एवढेच नाही तर घोड्याएवढी वानरे आहेत. स्वामींना तिथे जाण्याची इच्छा झाली. स्वामींना त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला व स्वामी त्याच्यासोबत राहू लागले. स्वामी आधी भिक्षा मागून आल्यावर मग स्वामींना विचारून घोडाचुडीचे शिष्य चाटणी म्हणजे भिक्षेला जात. असे बरेच दिवस झाले. एक दिवस एका गावाला स्वामी अगोदर भिक्षा करून आले. आज घोडाचुडीच्या शिष्यांनी स्वामींना न विचारताच भिक्षेला गेले. एका बाईने त्यांचे सामर्थ्य पाहण्यासाठी चुलीवर शिजत असलेली पिठल्यासारखी घट व आंबट पेज अशी गरमागरम पळीभर अंबील त्यांच्या हातावर टाकली. घोडाचुडीच्या शिष्यांनी हातावर टाकलेली भिक्षा तिथेच चाटली व हात वळचणीला पुसला आणि एका क्षणात आग लागली. सगळा गाव जळू लागला. संपूर्ण गाव जळेपर्यंत पाहत होते. नंतर जीवनामध्ये खूप मोठे काम केल्यासारखे हसत हसत स्वामींपाशी आले आणि स्वामींना म्हणाले, देव हो, हा एवढा कल्ला गडबड गोंधळ कशाचा माहीत आहे का तुम्हाला? स्वामींनी दृष्टीनेच विचारले की काय झाले. तेव्हा ते म्हणतात, एका बाईने खोडसाळपणे जाणून बुजून गरम गरम आंबील आमच्या हातावर टाकले, आम्ही चाटणी केली व हात वळचणीला पुसला, त्यामुळे हा गाव जळत आहे. पहा ना, तुम्ही पण पहा. यावर स्वामी म्हणतात, एवढी मोठी माणसांची हत्या केली तरी तुम्हाला थोडे सुद्धा वाईट वाटले नाही आणि खूप मोठा आनंद झाल्यासारखे हसत आहात. जा आता, आम्ही तुमच्यासोबत येणार नाही असे स्वामी नाराज झालेले घोडाचुडीच्या शिष्याच्या लक्षात आल्यामुळे ते स्वामींना कधीच विसरत नव्हते, दुर्लक्ष करीत नव्हते. पण एक दिवस स्वामीच त्यांना झोपेत टाकून निघून गेले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.